कायदेशीररित्या आंतरजाती विवाह केल्यानंतर देखील लातूरच्या पोलिसांनी त्यांना मारलं. ही धक्कादायक घटना घडली. गांधी चौक पोलीस ठाण्यातील हा प्रकार आहे. समाजातील जातीपातीची भीती गुळून पाडू पाडाव्या यासाठी आंतरजाती विवाह एकीकडे सरकार चालना देत असताना दुसरीकडे लातूर पोलिसांनी मात्र असा विवाह केल्याप्रकरणी दोघांना पोलीस ठाण्यात डांबून चांगलेच फोडून काढल्याची घटना समोर आली आहे. ही धक्कादायक बाब समोर आली असून खाकी वर्दीत वावरणारे आणि कायद्याचे रक्षण करणाऱ्या तीन पोलीस कर्मचाऱ्यांनी केवळ जातीबाहेरच्या तरुणासोबत विवाह केला म्हणून ही अमानुष मारहाण केल्याचे स्पष्ट झाले आहे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वती वतीने शहरातील एका जोडप्याचा आंतरजाती विवाह लावण्यात आला होता. शहरातील मान्यवरांच्या उपस्थितीत आणि कायदेशीर सर्व बाबी पूर्ण करून विवेकी जोडीदारांना परस्परांची निवड करून विवाहाचा निर्णय घेण्यात आला होता. परंतु लग्नाच्या काही तासानंतरच लातूर ग्रामीण पोलीस ठाण्याचे कार्यरत असलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्यांनी नवरदेव व नवरदेव मुलाच्या घराजवळ जाऊन रात्री गोंधळ घातला आणि अश्लील भाषेत जातीवाचक जातीवाचक शिवीगाळ केली. या घटनेच्या काही तासानंतरच विवाह करणाऱ्या मुलाच्या भावाला उचलून ठाण्यात आणले. रात्री नऊ वाजता ठाण्यात आणलेल्या या तरुणाला मध्यरात्री दीड वाजेपर्यंत तीन पोलीस कर्मचारी बेदम मार मारत होते. विशेष म्हणजे ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी ही मारहाण केली त्यातील दोन कर्मचाऱ्यांनी या पोलीस ठाण्याशी अर्थार्थी काही संबंध नाही, तर एक पोलीस कर्मचारी गांधी चौकात पोलीस ठाण्यातील डी बी पथकात कार्यरत असल्याचं पीडित तरुणाचे म्हणणे आहे. कुठलाही गुन्हा नसताना, काही चूक नसताना माझ्या मित्राला का मारहाण केली अशी विचारपूस करण्यात गेलेल्या चळवळीतील एका तरुण कार्यकर्त्याला देखील मंगळवारी दुपारी दुपारी याच ती तिघांनी ठाण्यात अश्लील शिवीगाळ करत बेदम मारहाण केली.